नांदेडमध्ये आज आदिवासी समाजाचा प्रचंड जनसागर उसळला. उलगुलान आरक्षण बचाव महामोर्चाच्या माध्यमातून हजारो आदिवासी बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. या उलगुलानाचे नेतृत्व आमदार भीमराव केराम यांनी केले. त्यांच्यासोबत माजी आमदार उत्तमराव इंगळे, डॉक्टर संतोष टारफे तसेच राज्यातील विविध जिल्ह्यांमधील आदिवासी संघटनांचे नेते उपस्थित होते. मोर्चाचे आयोजन सुभाष वानोले अध्यक्ष, तुकाराम मुरके उपाध्यक्ष, संतोष तायवाडे सचिव आणि लक्कीभाऊ जाधव राज्य युवक अध्यक्ष, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद यांच्या पुढाकाराने करण्यात आले. बंजारा, धनगर, हटकर, वडार अशा जातींना अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करण्याचा प्रयत्न हा आमच्या हक्कांवरचा डाका आहे. हा अन्याय आम्ही कधीच सहन करणार नाही, अशी गर्जना मोर्चात उमटली. आदिवासी समाजाने राज्यपालांना दिलेल्या निवेदनात चौदा ठोस मागण्या मांडल्या. त्यामध्ये बोगस प्रमाणपत्रधारकांवर कठोर कारवाई, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अनुशेष पदांची भरती आणि पेसा व वनहक्क कायद्याची काटेकोर अंमलबजावणी या मुख्य मागण्या होत्या. मोर्चात जय जवान, जय शेतकरी, जय आदिवासी या घोषणा गगनभेदी स्वरात झंकारल्या. महिला, युवक आणि वयोवृद्धांनी पारंपरिक वेशभूषेत शांततेत पण ठाम भूमिकेत आपला संताप व्यक्त केला.
मराठा आरक्षणाचे जे मागणीसाठी जे आंदोलन करते, माननीय जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार दोन सप्टेंबर रोजी शासनाने जो हैदराबाद गॅजेटचा संदर्भ देऊन मराठा बांधवांसाठी जो कुणबी सर्टिफिकेट देण्याच्या संदर्भामध्ये जो शासन निर्णय झाला, त्याचा आधार घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेला, अनेक वर्षे सत्तेमध्ये असलेला, व्यवसायाने आणि सर्व बाजूने पुढारलेला असलेला, पूर्ण शंभर टक्के त्याच्यामध्ये गरिबी नाही असं मी म्हणणार नाही, असं आपण आमच्या बंजारा बांधवांनी आम्हाला आदिवासीमध्ये समाविष्ट करा अशा पद्धतीची मागणी घेऊन जे आंदोलन आणि मोर्चे या ठिकाणी या महाराष्ट्रभरामध्ये सुरू आले, त्याचाच एक भाग म्हणून ते मोर्चे काढतात म्हणून त्यांच्या मोर्चाच्या विरोधामध्ये आमचं आंदोलन नाही.
परंतु ज्या हैदराबाद गाजेटचा संदर्भ देऊन जे घटनात्मक आदिवासी समाजाचं जे काही आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये आम्हाला समावेश करा अशा पद्धतीचे असणारे असंवैधानिक अशा पद्धतीची काय जी मागणी आहे, मुद्दाम आपल्या मार्फत हे सांगू इच्छितो. असंवैधानिक हे शब्द याच्यासाठी मी वापरतोय. अनेक वेळा अशा पद्धतीचा प्रयत्न या ठिकाणी या राज्यामध्ये असलेल्या तत्कालीन सरकारच्या माध्यमातून केला गेलेला आहे. एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये अशाच पद्धतीचा राज्य सरकारने प्रस्ताव बंजारा समा बंजारा बांधवांना आदिवासीमध्ये समावेश करण्याच्या संदर्भामध्ये घटनेने जे काय निर्देश या ठिकाणी दिलेले आहे त्याची पूर्तता करून त्यांना घेता येईल का अशा पद्धतीचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवलेला होता. केंद्र सरकारने तो प्रस्ताव सपशेल त्या ठिकाणी नाकारलेला आहे आणि याच्या अनेक त्या ठिकाणी नाकारलेला आहे. आणि ज्या चौकटीमध्ये हे लोक बसतच नाही तर ते पुन्हा पुन्हा अशा पद्धतीचा असणारा आदिवासींच्या मूळ आधी आरक्षणाला धक्का लावण्याचं काम या ठिकाणी होत करतात. ही दुर्दैवाने आमच्यासाठी अतिशय वाईट गोष्ट आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये त्यांची मागणी आणि त्यांचे मोर्चे लक्षात घेता आम्ही जर मोर्चे काढू शकलो नाही तर सरकारची मानसिकता होईल की आदिवासी मूळ जमातीच्या लोकांची त्याला संमती आहे आणि मग काही निर्णय घ्यायला हरकत नाही, असे सरकारची जी मानसिकता होऊ नये म्हणून आम्ही सुद्धा प्रतिकात्मक आमच्या घटनात्मक आरक्षणाच्या संरक्षणासाठी हे मोर्चे या ठिकाणी आयोजित केलेले आहे. त्याच्यात भाग म्हणून आजचा हा नांदेडचा असणारा विराट मोर्चा या ठिकाणी आलेला आहे. आम्हाला कोणाला दिशा दोषारोप या ठिकाणी केलेले नाही. घटनेच्या चौकटीमध्ये ज्या काही गोष्टी आम्हाला मिळालेल्या आहेत त्याचाच हक्क आम्हाला या ठिकाणी मिळाला पाहिजे. परिपूर्ण या देशाला घटना दिल्यापासून आजपर्यंत आमचे शैक्षणिक असेल, सामाजिक, राजकीय, आर्थिक सगळ्या बाजूचे जे काही आमचे राईट्स आहेत, अधिकार आहेत, तेही आम्हाला परिपूर्ण या ठिकाणी मिळालेले नाही. आता कुठं तर आमचा आदिवासी माणूस त्यांच्या हक्क आणि अधिकाराच्या प्रती थोडा सजग घेऊन त्या ठिकाणी पाठपुरावा करतो, पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. अशा परिस्थितीमध्ये परत एकदा त्याला दाबून टाकण्याचं काम गैरजमातीचे लोक या ठिकाणी करताय. ही दुर्दैवाने आमच्यासाठी अतिशय वेदनादायी गोष्ट आहे. म्हणून आपल्या माध्यमातून सरकारला माझी विनंती आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट जरी भूमिका या ठिकाणी मांडलेली असली तरी सरकारचा मी एक विधी विधिमंडळाचा त्यांचा सहकारी सदस्य जरी असलो तर माझी आपल्या मार्फत सरकारला आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे जी बारा बारा सप्टेंबर रोजी जे काही आम्ही निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनाच्या अनुषंगाने भारतीय संविधानाच्या पाचवी सूचीनुसार जे विधिमंडळातल्या आदिवासी सल्लागार जे परिषद आहे त्या परिषदेचा ताबडतोब बैठक घेऊन एकदाच सोक्षमोक्ष त्या ठिकाणी लावावा आणि आमच्या आदिवासीच्या मनामध्ये जे काय अनुसूचित भावना निर्माण झाली, आमच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेले आहे, हे सावट आपण दूर करण्यासाठी आदिवासींना त्यांच्या घटनात्मक आरक्षणाला संरक्षण द्यावं, एवढंच आपल्या माध्यमातून या ठिकाणी या मोर्चाच्या निमित्ताने त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.